Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या स्वयंपाकघरात एक पारंपरिक आणि चवदार अशी वांगी बटाटा भाजी बनवणार आहोत. कमी साहित्य, जास्त चव, अगदी घरच्या पद्धतीने. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, घरगुती साहित्यामध्येच तयार होते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे गावठी वांगी घेतली आहेत. वांगी आणि बटाट्याच्या फोडी पाण्यात ठेवायच्या आहेत, जेणेकरून काळ्या पडणार नाही. फोडणीसाठी आपल्याला बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा व्यवस्थित आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. या भाजीचं नाव भलं साधं असलं पण चव मात्र एकदम भारी आहे. ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण ही भाजी फक्त पाच मिनिटात तयार होते. भाजीची संपूर्ण चव वांग्यावर अवलंबून असते. ही वांगी मी गावठी घेतली आहेत. कांदा छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. एक मोठा चमचा घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. दोन मोठे चमचे आपण गरम मसाला टाकणार आहोत. मी एव्हरेस्टचा गरम मसाला वापरला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही गरम मसाला वापरू शकता. हे मसाले छान कांद्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. मसाले परतताना फ्लेम आपल्याला लो किंवा मीडियम ठेवायची आहे. छान आपले मसाले परतून झाले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये वांगी आणि बटाटा टाकायचा आहे. वांगी बटाटा छान आपण त्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. या वांगी बटाट्याच्या भाजीच्या वासानेच भूक लागते. वांगी निवडताना कोवळी असली की चव दुप्पट होते. लक्षात ठेवा, नेहमी तुम्ही वांग्याची भाजी बनवत असाल तर वांगी कोवळी निवडत जा. या वांगी बटाट्या भाजीचा वास म्हणजे अगदी गावाकडचं स्वयंपाकघर आठवते. फार लोकांना वांगी आवडत नाही, पण ही अशा प्रकारे तुम्ही वांग्याची भाजी बनवली तर सगळ्यांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान ही वांगी आपण मिक्स करून घेणार आहोत. तुमचं जेवण खास व्हायला हवं तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. ही भाजी गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत खा, मग बघा मन कसं भरतंय. गावरान चव हवी असेल तर ही भाजी तुम्ही एकदा बनवून बघा. ही भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता.
आता आपण वांगी आणि बटाटा शिजण्यासाठी पाणी टाकणार आहोत. पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करून आपण छान वाफ देणार आहोत वांगी बटाट्याला. तुम्ही सर्व प्रकारची वांगी बटाट्याची भाजी खाल्ली असेल, पण ही वांग्याची भाजी एकदा बनवून बघा, चव विसरणार नाही. आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ द्यायची आहे चांगली. तीन मिनिटांनंतर मी झाकण काढलं आहे, मस्त वाफ आली आहे, बघू शकता. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे वांगी बटाट्याची भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप सपोर्ट करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर मित्रमैत्रिणींपर्यंत तुमच्या खूप खूप शेअर करा. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाकणार आहोत. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून भाजीला वाफ द्यायची आहे. मस्त वाफेवर आता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. मस्त वाफ आली, बघू शकता. तीन घटक, फक्त पाच मिनिट आणि झणझणीत चव. जेवणात काहीतरी हलकं पण चवदार हवं असेल तर ही भाजी एकदम परफेक्ट आहे. तुम्ही वरण भात बनवला आणि तोंडी लावायला काही नसेल तेव्हा तुम्ही ही वांगी बटाट्याची भाजी बनवू शकता. मस्त रंग आला आहे. तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खा, ही भारी एकदम भारी लागते भाजी. गरमागरम वांगी बटाटा भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.